नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा ही मालिका प्रेक्षकांचे विशेष मन जिंकताना दिसते आहे. या मालिकेत अभिनेते अशोक सराफ हे महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. या मालिकेतील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीला उतरताना दिसत आहे. आता मालिका एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचलेली आहेत. मुलगा आणि सुनेच्या निधनानंतर अशोक माजगावकर हे तीनही नातवंडाचा सांभाळ करताना दिसत आहे. त्यासाठी त्यांची त्यांनी नोकरीमध्ये सुरू असलेली धडपड दाखवण्यात आली आहे. दरम्यान मुलाची मावशी भैरवी सतत काही ना काही नवे डाव आखताना दिसत आहे. अशोक मामा मालिकेत भैरवीचे नवे प्लॅन आणि कुरघोड्या सुरूच आहेत. यात अनिश आणि भैरवीने अचानक लग्न केल्याने मामांना मोठा धक्का बसला आहे. भैरवीच्या हेतूबद्दल आधीच त्यांच्या मनात संशय होता. त्यात आता लग्नामुळे घरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. अशोक मामा आधीच अनेक समस्यांनी ग्रासलेले असताना हे नवीन वादळ त्यांच्यासाठी अजून एक मोठं संकट ठरणार असे चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशोक मामा ही मालिका आवडती का आणि या मालिकामधील कुठलं पात्र आपल्याला जास्त आवडतं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मालिका विश्वातील रंजक माहितीसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.